झाडे लावणे ही काळाची गरज या सामाजिक संदेशासह वृक्षारोपण करून केला वाढदिवस साजरा. नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष व दक्ष न्यूज चॅनलचे संचालक करणसिंग बावरी यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल आडगाव येथे वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात आला. त्याप्रसंगी नाशिक तालुका पत्रकार संघाचे सरचिटणीस दिनेशपंत ठोंबरे, माजी नगरसेविका शीतल माळवदे, गणेश माळवदे, मुख्याध्यापक R T Sathe, S V Shinde यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. करणसिंग बावरी यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना जीवनातील यशासाठी प्रसारमाध्यमांचा योग्य वापर कसा करावा याविषयी मार्गदर्शन केले.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि या रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश शाळेच्या सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त करतो की आपण आज माझ्या वाढदिवसानिमित्त जे शुभेच्छा दिल्या त्या माझ्या आयुष्यभर लक्षात राहतील. हा कार्यक्रम न विसरणारा असा ठरलेला आहे, कारण आमचे प्रतिनिधी गणेश खरात यांनी फक्त मला सांगितलं का असा असा कार्यक्रम आपल्याला आयोजित करायचा आहे, मी करू का? मी म्हटलं ठीक आहे, करा. आणि पहिल्यांदा माझ्या चौतीस वर्षाच्या आयुष्यात तीन दिवस अगोदर माझा वाढदिवस साजरा होत आहे. त्याचं खरं कारण गणेश खरात आहे, तर मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. माझ्यासोबत इथं आलेले आमच्या नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सरचिटणीस दिनेश पंत ठोंबरे सर, माझे सहकारी अमित कबाडे व या भागातील माजी सभापती नगरसेविका शीतलताई माळवदे, गणेश भाऊ यांचेही मी आभार व्यक्त करतो. शाळेमध्ये आम्ही पण होतो, पहिली ते दहावी शाळेत होतो, नंतर कॉलेज केलं, नंतर मास्टरसाठी डिग्री घेतली. शाळेमध्ये झाड लावणं किती महत्त्वाचं आहे हे आज आम्हाला कळतंय. त्यावेळेस सांगायचं तर आम्ही तुमच्यासारखे समोर बसलेलो असायचो, प्रत्येक पाहुणे यायचे, झाडं लावा, झाडे जगवा, तेव्हा काय वाटायचं नाही. पण ज्यावेळेस मोठे झालो तर आपण रस्त्याने जाताना आपल्याला सावली लागते, सावली शोधतो आणि मग आपण बघतो रे ते झाडच नाही, आपण ते झाड लावलं असतं तर आज आपल्याला सावली मिळाली असती. म्हणून प्रत्येकाने एकतरी झाड लावावं असं प्रत्येक मान्यवरांनी आपल्या बोलण्यातून सांगितलेलं आहे. तर आपणही मी विनंती करतो की प्रत्येकाने एक झाड तरी आपल्या वाढदिवसानिमित्त लावावं, जेणेकरून पुढच्या पंधरा वीस वर्षानंतर जेव्हा आपण मोठे होऊ तर आपण अभिमानाने आपल्या मुलांना, आपल्या पालकांना किंवा आपल्या नातेवाईक मित्रांना सांगू शकतो की हे झाड मी लावलं होतं आणि आज काळाची गरज आहे झाड लावणं. कारण ज्या नाशिकमध्ये थंड हवेचं ठिकाण नाशिक समजलं जायचं ते आज उष्णतेचं शहर झालेलं आहे. आणि या शहरामध्ये आज आपला एप्रिल महिना चालू आहे आणि चाळीसच्या वरती तापमान आहे. जे फक्त मे मध्ये शेवटच्या पंधरा दिवसात तापमान असायचं ते आता सध्या मार्च एप्रिल मध्ये झालेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मोठे व्हाल पाच दहा वर्षाने, त्यावेळेस ह्या चाळीसचा पारा जर पन्नासवर गेलेला असेल तर तुमचं आयुष्य अवघड होईल. त्यामुळे वृक्षारोपणाचा हा संदेश आपण आज या निमित्ताने देत आहोत. दुसरी गोष्ट, जर पत्रकारितामध्ये जर तुम्हाला पुढे करिअर करायचं असेल तर आजपासूनच प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्या. तुम्ही जे जे शिक्षण घेताय, तुम्ही रस्त्याने जाताय आणि घरापर्यंत येताय, शाळेपर्यंत येताय, तर येताना किती गोष्टी रस्त्यात लागताय हे तुम्हाला जर विचारलं तर तुम्हाला पटकन सांगितलं पाहिजे का शंभर मीटरवर किराणा दुकान आहे, पुढे गेल्यावर मेडिकल आहे, त्या मेडिकलचं नाव काय, फक्त मेडिकल नाही पण त्या मेडिकलचं नाव काय, या छोट छोट्या गोष्टी जर तुम्ही आत्मसू द्या, ज्याच्यावर हसलं जातं तोच भविष्यात मोठा होतो. त्यामुळे प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला समजेल या भाषेत मी सांगतोय. त्याच्यामुळे तुमचं करिअर चांगलं निवडा. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे इथे जमलात, मला शुभेच्छा दिल्या, मी सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि तुम्हाला कुठलीही अडचण आली तर कधीही आम्हाला संपर्क करा. आमचं दक्ष न्यूज, आमची टॅगलाईनच आहे सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. तर आम्ही नेहमी सामान्यांच्या हक्कासाठी दक्ष असतो. शहरातला असो, ग्रामीण भागातला असो, कुठलाही प्रश्न मांडण्यासाठी दक्ष न्यूज नेहमी सदैव तत्पर असते. आजही मला वेगवेगळ्या जिल्ह्यातून फोन येतात का आमचं दक्ष न्यूज या जिल्ह्यांमध्ये सुरू करा, परंतु मी पहिले नाशिकलाच प्राधान्य दिलेलं आहे. जोपर्यंत नाशिकच्या कानाकोपऱ्यात आपण पोहोचत नाही तोपर्यंत आपण बाहेर जाणार नाही. त्यामुळे तुम्हालाही कुठलीही गोष्ट निदर्शनास आली, तुम्ही लहान मुलं आहात, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात. ज्या गोष्टी मोठ्यांना दिसत नाही ते लहान मुलांना दिसतात, तर त्या सांगत चला. आपल्या आई वडिलांना सांगा, आपल्या शिक्षकांना सांगा, मित्रपरिवारांना सांगा, पण बोला, ती लपवून ठेवू नका. कुठलाही चुकीचा प्रकार मुलींना तुमच्या सोबत होत असेल तर त्याची वाचा करा, तो मनामध्ये दडून ठेवू नका. प्रत्येकाला सांगत चला का इथे चुकीचं होतंय, कारण आजचा काळ कठीण झालेला आहे. यासाठी स्वतःच आपल्याला निर्भर व्हावं लागेल. ही सगळ्यांना मी विनंती करतो आणि मला शुभेच्छा दिल्या, पुन्हा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तसेच उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी अमित कबाडे, संदीप भोंडगे, संकेत भंगाळे, संजय परदेशी, गणेश खरात, अतुल मळेकर, जनार्दन धूम आदी उपस्थित होते. A M P news Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.